नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं. त्याच्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या फळपिकांचं, कपाशीचं, सोयाबीनचं, विविध पिकांचं नुकसान झालं. सरकारने याच्यावरती शेतकऱ्यांना मदत द्यायला पाहिजे, नुकसान भरपाईचे पैसे द्यायला पाहिजेत. तर असं न होता सरकार आता कोणत्याही शेतकऱ्याला नुकसान भरपाईचे पैसे देणार नाही असं वक्तव्य आणि अशा बातम्या समोर येत आहेत, जे की सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळत देखील असतील. मित्रांनो, याचं कारण काय आहे? आधी शेतकऱ्यांवरती कर्जाचा बोजा आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील झालेली नाही. पीक विम्याची योजना बंद करून आता शेतकऱ्यांना पूर्ण पैसे भरून पीक विमा भरावा लागत आहे आणि आता जे नुकसान झालं त्या नुकसानाचे पैसे देखील शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांनी करावं तर काय करावं हा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. मित्रांनो, हे नुकसान भरपाई का मिळणार नाही याचं कारण काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि जर नुकसान भरपाई करायचीच नसेल तर सरकार शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत करणार आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरू शकते. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, सुधारित पीक विमा योजनेत स्थानिक नैसर्गिक आपत्तीने नुकसानीचा निकष वगळला आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले असले तरीही शेतकऱ्यांना मात्र नुकसान भरपाई मिळणार नाही. जिल्ह्यात आतापर्यंत 32,475 हेक्टरवरील क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले आहे. एकूण पेरणी क्षेत्राच्या तुलनेत ते 5% आहे. शेतकरी पूर्वसूचना दाखल करीत असले तरी त्यावर कारवाई होणार नसल्याचे स्पष्ट आहे. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात 6,59,000 हेक्टर क्षेत्र पेरणी झाली आहे. मेमध्ये अवकाळी व नंतर जून आणि जुलैमध्ये पावसाच्या त्रुटीनंतर ऑगस्टमध्ये जोरदार पाऊस झाला. ऑगस्ट महिन्यात अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत अपेक्षित 193.3 मिमी पर्जन्यमानाच्या तुलनेत 196.9 मिमी पाऊस झाला आहे. त्याचे प्रमाण सरासरी 101% आहे. बहुतांश महसूल मंडळात या कालावधीत अतिवृष्टी झाली आहे. शेतात पावसाचे पाणी साचून पिकांची हानी झाली आहे. जिल्ह्यातील 20,000 हेक्टरवर क्षेत्रातील कापूस, सोयाबीन व तूर या खरीपातील मुख्य पिकांसह मका, ज्वारी, धान या पिकांचेही अतोनात नुकसान झाले आहे. उत्पादनाची हमी संपल्यात जमा झाले आहे. नुकसानीच्या या पार्श्वभूमीवर जुन्या पीक विमा योजनेत नैसर्गिक आपत्तीच्या निकषाखाली शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची तरतूद होती, ती आता सुधारित पीक विमा योजनेतून वगळण्यात आली आहे. शेतकरी पूर्वसूचना दाखल करीत असले तरी त्यांना भरपाई मिळणार नाही हे स्पष्ट आहे. राज्य सरकारने यंदा सुधारित पीक विमा योजना लागू केली आहे. या योजनेतील महत्त्वाचे 4 ट्रिगर काढून टाकण्यात आले आहेत. जुन्या पीक विमा योजनेनुसार शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास पूर्वसूचना दिल्यास वैयक्तिक पातळीवर पंचनामे करण्यात येऊन भरपाई मिळत होती. ती आशा यंदा ट्रिगरच काढून टाकल्याने मावळली आहे. सुधारित पीक विमा योजनेत पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई हाच एकमेव ट्रिगर ठेवण्यात आला आहे. पेरणी ते काढणी अशा वेगवेगळ्या टप्प्यात पिकांचे नुकसान झाल्यावर उत्पादकता कमी येईल व शेतकऱ्यांना भरपाई मिळेल असा सरकारचा दावा आहे. पीक कापणी प्रयोगानंतर संबंधित महसूल मंडळातील उत्पादन उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असल्यास भरपाई मिळणार आहे.
जिल्ह्यातील स्थिती. मित्रांनो, एकूण पेरणी क्षेत्र आहे 6,59,533, बाधित क्षेत्र आहे 32,475, खरडून गेलेले क्षेत्र आहे 713, बाधित पिके मूग, तीळ, सोयाबीन, कापूस, तूर, मका, धान, कांदा, भाजीपाला, ज्वारी आणि लिंबू अशा एकूण पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, आता या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार नाहीत, हे देखील एक धक्कादायक बातमी आहे. तर याचं कारण काय आहे ते सरकारने समोर येऊन सांगावं आणि जर शेतकऱ्यांना तुम्ही मदत केली नाही तर शेतकऱ्यांवरती पुन्हा आंदोलनाची किंवा आत्महत्या करण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही लवकरात लवकर दिलासा द्या. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो, सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, या निर्णयावर तुमचं म्हणणं काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात ते देखील नक्की सांगा आणि तुमच्या पिकांचं कोणत्या पिकांचं नुकसान झालं ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.